नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 4 ते 6 महिन्याच्या बाळासाठी टोपरं. त्यासाठी हे दोन कापड घेतलेले आहे. हे सिल्कचं कापड आहे, याच्यावर छान सुंदरशा बुट्ट्या आहेत आणि एक अस्तर घेतलेलं आहे. 13 बाय 13चं मी हे कापड घेतलेलं आहे आणि हे चौकोनी कापून घेतलेलं आहे. आणि आता ह्याची चौकोनी 4 फोल्ड आपण घडी घालून घेऊया. त्याच्यानंतर 13च्या निम्मे किती होतात, 6.5. आता इथे मी 6.5वर मार्किंग करते आहे मेजरिंग टेपने. 6.5वर सगळीकडे आपण मार्किंग करत जायचं आहे आणि मग हा गोल शेप काढून घ्यायचा आहे आपल्याला हाताने आणि तो कट करून टाकायचा आहे. आता हा गोल शेप मी कटिंग करून घेते, म्हणजे हा एक संपूर्ण मोठा गोल वर्तुळ तयार होईल. हा पहा असा. आणि नंतर आता ह्या गोल गोल वर्तुळाला आता आपण शिवून घेऊया, म्हणजे अस्तराला हे मेन कापड फिक्स करून घेऊया, म्हणजे ते हलणार नाही. आता काय करायचं, आपण हे दोन फोल्ड करून घेऊया ह्याचं आणि 2.5 इंचावर खाली मार्किंग करून घ्यायची. जिथे सर्कल भाग येतोय ना त्या साईडला आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि एक नॉच पाडून घ्यायचा तिथे आणि त्याच्या नॉचच्या वरती आपल्याला प्लीट्स टाकून घ्यायचे आहेत. अर्धा इंच वरती, अर्धा इंच सोडून आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या प्लीट्स टाकायच्या आहेत. तर आता ह्या संपूर्ण मी गोल प्लीट्स टाकून घेते. सगळ्या अर्धा अर्धा इंचाच्याच प्लीट्स आहेत, ह्या आपण संपूर्ण गोलमध्ये टाकून घेऊया. हे पहा, इथे आपल्या ह्या प्लीट्स टाकून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपण ह्या प्लीट्सना मोजून घ्यायच्या आहेत. आपल्याला ते किती हव्यात, जेवढा मेघाशी मी 13 इंच घेतलं होतं ना तेवढ्याच आपल्याला प्लीट्स घ्यायच्या आहेत. म्हणजे 13च्या निम्मे इथे 6.5वर इथे मी मार्किंग करून घेते आणि तिथे आपल्याला तिथेच मार्किंग करून परत एक 2.5 इंचावर ही दुसरी मार्किंग करून घ्यायची आहे आणि सरळ लाईन मारून घ्यायची आणि कटिंग करून टाकायची. हा पाठचा भाग असणार आहे. तुम्हाला हे जर असं जमत नसेल तर हे तुम्ही एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत मोजून घ्या, ते किती येतं, हे नॉर्मली किती येईल, 8 इंच येतं, कधी 8.5 इंच येतं, त्याप्रमाणे हे ठेवायचं. जर जास्त असेल तर मध्ये एखादी छोटीशी प्लीट्स टाकून घ्यायची आणि मग ते ॲडजस्ट होऊन जातं तेवढं. आता इथे मी प्लीट्स टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला पुढे एक छोटीशी पट्टी लावायची आहे. बरोबर 13 इंच लांबीची ही मी पट्टी घेतलेली आहे आणि ही रुंदीला तुम्ही 3.5 ते 4 इंच घेऊ शकता. आता ही 13 इंच लांबीची ही पट्टी आहे आणि ही रुंदीला आपण घेणार आहोत 3.5 ते 4 इंच. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्या, थोडी मोठी पट्टी हवी असेल तर 4 इंचाची घ्या. आता ही पट्टी मी ह्याला जॉईन करून घेते ह्या टोपड्याला.
आतल्या बाजूने ही जॉईन करून घेते आणि बाहेरच्या बाजूला ही पलटवायची आहे आपल्याला आणि अशी दुमडपट्टी मारून घ्यायची. आता इथे माझी दुमडपट्टी मारून झालेली आहे. जर इथे थोडंफार काही खालीवर असेल तर ते कटिंग करून टाकायचं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, पैठणीची फ्रील लावायला घ्यायची आहे. त्याच्या अगोदर मी ही खालची जी पट्टी आहे ना ही जॉईन करून घेते. हे 2 तुकडे होते ते मी आता जॉईन करून घेते. जी आपल्याला मानेच्या बाजूला अशी रशी येते ना ती वाली ही आहे. ही तुम्ही किती घेणार आहात, 25 ते 26 इंच तुम्ही ही घेऊ शकता. आणि रुंदीला 1.5 इंचाची घ्यायची आहे ही पट्टी आपल्याला. ह्याचा बरोबर मध्यभाग काढायचा आहे आणि ही बनवून तयार करून ठेवून द्यायची वेगळी. आणि आता आपण पैठणीची पट्टी तयार करायला घेऊया. तर ही मी रुंदीला 22 इंचाची, लांबीला 22 इंच घेणार आहे आणि रुंदीला ही 3.5-4 इंच अशी घ्यायची आहे, 4 इंचाची. आता ही बघा मी 22 इंच घेतलेली आहे आणि रुंदीला मी ही 3.5 इंचाची घेतलेली आहे. साईडने आपण आता याला दुमडपट्टी मारून घेऊया. दोन्ही बाजूने याला दुमडपट्टी मारून घ्यायची आहे आणि ह्या बरोबर मध्यावरून आपण लावायला घेऊया. बॉक्स प्लेट टाकायच्या आहेत ह्याच्या. एक बाजूची ही आपली दुमडपट्टी लावून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूला पण आपण दुमडपट्टी लावून घेऊया. आणि जर तुम्हाला हे वाले असे टोपरे माझ्याकडून शिवून घ्यायचे असतील तर मला तुम्ही इन्स्टावर कॉन्टॅक्ट करू शकता. इंस्टाग्रामवर मी इथे माझा इंस्टाग्राम ID देते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि मग मला मेसेज केला तर मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगेन की कसं ऑर्डर करायचं काय ते. तर ही बघा आपली इथे दुमडपट्टी मारून झालेली आहे. एक बाजूला तर त्याची फिनिशिंगची कडा आहेच, दुसऱ्या बाजूला मी एक छोटीशी दुमडपट्टी मारून घेते आहे. आणि ही पट्टी आपली ही आता 22 ते 21 इंचाची ही पट्टी तयार होऊन जाईल. आता ह्याची आपल्याला फ्रिल तयार करायची आहे, पण बॉक्स प्लेटवाली फ्रिल मी इथे तयार करते आहे. तर ही माझी पहिले दुमडपट्टी ही मारून झालेली आहे, सगळी तयार झालेली आहे आता ही पट्टी. आणि त्याला आपण बॉक्स प्लेट टाकायला घेऊया.
गेल्या व्हिडिओमध्ये मी काय केलं होतं की डायरेक्ट टोपऱ्यावर बॉक्स प्लेट टाकल्या होत्या, त्या काही जणांना कठीण जातात, तर म्हणून मी अगोदर आता बॉक्स प्लेट टाकून दाखवते की कशा करायच्या आहेत. अर्धा इंचाची प्लेट्स टाकायची आहे, बरोबर त्याच्या अपोजिट दिशेने दुसरी टाकायची आणि मध्ये थोडा 1 इंचाचा गॅप सोडून परत पुढची प्लेट टाकायची आहे. बॉक्स प्लेट अशाच असतात, एक पुढच्या बाजूला एक आपल्या बाजूला, एक पुढच्या बाजूला एक आपल्या बाजूला, अशा ह्या प्लेट्स टाकत जायच्या आहेत. आणि ही संपूर्ण ही आपली पट्टी तयार करून घ्यायची आहे. ही पहा, इथे आपली ही पट्टी तयार झालेली आहे. आता हिचा बरोबर मध्य काढायचा, फोल्ड मारायची ही पट्टीमध्ये आणि तिला मध्यावर बरोबर मार्किंग करून घ्यायची. तसंच आपल्या टोपऱ्याला पण मध्ये मध्ये एक मार्किंग करून घ्यायची आणि मध्यापासून ही प्लीट लावायला सुरुवात करूया, किंवा साईडने लावली तरी चालेल, पण मध्यभाग बरोबर मध्यावर आला पाहिजे. आता ही बघा, मी इथे ही लावायला घेते आहे. कडेला आपण डबल लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे शिवण सुटणार नाही. आता एकदम खालपर्यंत का घेतलेलं नाही आहे, कारण ते खूपच असं बाळ झोपलं तर त्याला ते जाड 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 असं गालाला लागेल, टोचेल, म्हणून ते शेवटपर्यंत न ठेवता 1 इंच सोडून शिलाई घेतलेली आहे. म्हणून त्याच मापाची बरोबर मी 22 इंचाची पट्टी घेतलेली आहे तयार करून. मी कुठलीही गोष्ट काहीही स्किप न करता दाखवते, सगळं स्लोमध्ये दाखवते, म्हणून आपला हा व्हिडिओ 10 मिनिटाचा तयार झालेला आहे. तर तुम्ही पण संपूर्ण व्यवस्थित स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आता हे बघा, आपलं हे फ्रिल लावून झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, खाली ही पट्टी लावून घेऊया जी आपण मघाशीच तयार केली होती. तर ही रुंदीला मी किती 26 इंचाची घेते, 25 ते 26 इंचाची तुम्ही घ्या. आणि ह्याची जी विड्थ आहे ना ती 1.5 इंचाची असणार आहे. आणि ह्याचा बरोबर मध्यभाग काढायचा, टोपऱ्याचा मध्यभाग काढायचा आहे आणि मध्यापासून आपण ही लावायला घेऊया. हे 4 ते 6 महिन्याच्या बाळाचं टोपरं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या बाळाचा घेर, डोक्याचा घेर छोटा आहे, तर काही नाही, सोपं आहे. एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत मोजायचं आहे, म्हणजे आपण जिथे कान टोचतो तिथून दुसऱ्या कानापर्यंत मोजायचं आहे. जो काय घेर येईल ना त्याप्रमाणे आपण हा गोल सर्कल तयार करून घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे व्यवस्थित हे टोपरं तयार करायचं आहे. सोपं आहे, काही कठीण नाही. कधी कधी न्यूबॉर्न बेबीचं 12 न येता 11 इंच पण येतं, मग तुम्ही 11 इंचाचं पण घेऊ शकता. जसं आपल्या बाळाचं मापाप्रमाणे घ्याल ना तर व्यवस्थित परफेक्ट बसेल ते टोपरं. आता ही पट्टी आपली जॉईन करून झालेली आहे, जी मी मध्यावरनं लावलेली आहे आणि आता साईडने दुमडपट्टी मारून फिनिशिंग करून घेते आहे. आणि हे संपूर्ण टोपरं आता इथे आपलं तयार झालेलं आहे. मी टोपरं कसं बनवलेलं आहे हे मला कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा मैत्रिणींनो, हाईप नाही येत आहेत तुमचे. आणि लाईक पण करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये माझा व्हिडिओ नक्की पाठवा की ज्यांना घरच्या घरी टोपरे बनवायचे असतील तर तेही ह्या व्हिडिओ पाहून इझिली आरामात टोपरी बनवू शकतात. हे पहा, इथे आपला हा संपूर्ण टोपरं तयार झालेला आहे. आता इथे तुम्ही काय करू शकता, कडेला छोटेसे लटकन पण बनवून लावू शकता. मी इथे नाही लावलेले आहेत, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लावू शकता. ते पैठणीची फ्रील लावल्याने किती किती सुंदर दिसते. आजच एका ताईंचा फोन आला होता, मेसेज आलेला, त्या मला म्हणत होत्या की ह्याला ते गजरा टोपरं म्हणतात, म्हणजे असं गजरा येतो ना वरती, आणि त्याला ते गजरा टोपरं म्हणून पण त्या म्हणत होत्या. म्हटलं अरे वा, किती छान आहे, नवीन नाव आहे एकदम, गजरा टोपरं. तर हे आपलं टोपरं इथे तयार झालेलं आहे. तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.